शेवगाव तालुक्यातून अपहरण झालेल्या तीन मुलींची सुटका अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. शेवगाव तालुक्यामधून तक्रारदार यांच्या दोन मुली वय वर्ष बारा आणि वय वर्ष दहा तसेच तक्रारदार यांच्या गावातील एक अल्पवयीन मुलगी अशांना आरोपी नामे पोपट्या उर्फ पोपट शहादेव बोरुडे याने दिनांक एकोणीस एप्रिल रोजी कशाचे तरी आमिष दाखवून पळून नेले होते. सदर घटनेबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर राकेश ओला पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी दिनेश आहेर पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना आरोपीचा शोध घेऊन अपहरण झालेल्या मुलींची सुटका करण्याबाबत आदेश दिले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, सोपान गोरे, पोलीस अंमलदार भाऊसाहेब काळे, रवींद्र कर्डिले, सचिन अडबल, संदीप चव्हाण, फुरकान शेख, संतोष खैरे, प्रशांत राठोड, मेघराज कोले, संभाजी कोतकर, भरत बुधवंत, विजय धनेधर, महिला पोलीस अंमलदार छाया माळी यांचे वेगवेगळे दोन पथके तयार करून आरोपीचा शोध घेऊन अपहरण झालेल्या मुलींची माहिती ढाकणे कामी पथकास सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केले होते. पोलीस पथकाने गुन्हा घडल्यापासून शेवगाव शहरातील आणि शेवगाव ते अहमदनगर जाणाऱ्या रोडवरील आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज चेक केले असता सदर आरोपी हा तीन मुलींना मोटरसायकलवर घेऊन जाताना शेवगाव ते अहमदनगर जाणाऱ्या रोडवरील मराठवाडीपर्यंत दिसून आला होता. वरील दोन्ही पथकांनी पुणे, मुंबई, धाराशिव, बीड, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर, पिंपरी चिंचवड या जिल्ह्यामध्ये जाऊन आरोपीचे मित्र, नातेवाईक यांचा शोध घेऊन त्यांच्याकडे आरोपी आणि अपहरण झालेल्या मुलींबाबत माहिती घेण्यात आली होती. तसेच वेगवेगळ्या दोनशे ते तीनशे ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज आणि आरोपीचे राहते घरी तसेच अपहरण झालेल्या मुलींच्या घराच्या आजूबाजूचे तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे माहिती घेण्यात आली होती. वरील पोलीस पथके आरोपीची माहिती काढत असताना दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सुपा परिसरातील एका महिलेने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना फोनवरून तीन मुली आणि एक मुलगा सुपा परिसरामध्ये असल्याची माहिती दिली. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी तात्काळ वरील पथकास मिळालेली माहिती कळून तीन मुली आणि त्यांच्यासोबत असलेल्या मुलाचा शोध घेण्याबाबत आदेश दिले. पथकाने सुपा परिसरामध्ये जाऊन बातमीतील तीन मुलींचा आणि त्यांच्यासोबत असलेल्या मुलाचा शोध असताना ते मिळून आल्याने सदर तीन अल्पवयीन मुली आणि मुलास ताब्यात घेऊन मुलास त्यांचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव पोपट उर्फ पोपट्या शहादेव बोरुडे असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेण्यात आलेल्या अल्पवयीन तीन मुली आणि आरोपी यास पुढील तपासकामी शेवगाव पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास शेवगाव पोलीस ठाणे हे करीत आहेत.